आत्ता कुठं हळूहळू डोळ्यातील आसवे सुकू लागले आहेत. आत्ता कुठं हळूहळू डोळ्यातील आसवे सुकू लागले आहेत. मनाची पिकलेली पाने आता गळू लागले आहेत. मनाची पिकलेली पाने आता गळू लागले आहेत. त्या जुन्या आठवणी आता पुसू लागल्या आहेत. त्या जुन्या आठवणीही आता पुसू लागल्या आहेत. मित्रांच्या नावाची यादी आता हरवत चालली आहे. आपलं शरीर रोज नवनवीनच आपलं शरीर रोज नवनवीनच काहीतरी ठरवत आहे. जीवही थोडा गुदमरत आहे. हात थोडा थरथर कापत आहे. आयुष्यातील एक एक दिवस कोणीतरी धापत आहे. कसली तरी अनोळखी चाहूल लागत आहे मनाला. कसली तरी अनोळखी चाहूल लागत आहे मनाला. धक्का बसत आहे त्या अपूर्ण राहिलेल्या स्वप्नांना. मित्रा तू तिथं आणि मी इथं. मित्रा तू तिथं आणि मी इथं. ते हरवलेले दिवस शोधायचे कुठं? हेही दिवस जातील. एके दिवशी आयुष्य संपून जाईल. मीही नसेन, कदाचित तूही नसशील. आता काळजात कुठेतरी खुपतंय, भूतकाळातीलच काहीतरी दिसतंय. आता काळजात कुठेतरी खुपतंय, भूतकाळातीलच काहीतरी दिसतंय. म्हणून सांगतोय, नको तू आठवण काढूस माझी. नको तू आठवण काढूस माझी. आता कुठं हळूहळू डोळ्यातील आसवे सुकू लागले आहेत. मनाची पिकले पाने आता गळू लागले आहेत, गळू लागले आहेत.